तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. अगदी छोटे छोटे बनवलेले आहेत, जसे की तुम्ही वाणाला वगैरे सहज बनवू शकता. खूप साऱ्या टिप्ससहित आपण ही रेसिपी पाहिलेली आहे. सोबतच आपण या मकर संक्रांतीनिमित्त आपण आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपणास आपल्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ संदर्भात एक जास्तीत जास्त मोठी कमेंट करायची आहे. अशा एक हजार कमेंटमधून सर्वात मोठी कमेंट असणाऱ्या तीन व्यक्तीला आपण देणार आहोत एक आकर्षक भेटवस्तू. तर इथे साहित्य पाहूया. तर साहित्यामध्ये मी दोन वाटी असे गावरान तीळ घेतलेले आहेत. तर तीळ गावरान घ्यायचे म्हणजे लाडूची टेस्ट अगदी परफेक्ट अशी लागते. तर दोन वाटी तीळ घेतल्यानंतर आपण गूळ देखील इथे दोन वाटी घेतलेला आहे. तर गूळ मी इथे चाकूने कापून घेतलेला आहे. त्यानंतर वन फोर्थ कप एवढे आपण इथे शेंगादाणे घेतलेले आहेत. तर पावडरमध्ये म्हणाल तर विलायची पावडर आपण इथे अगदी दोन ते तीन चमचा एवढी घेतलेली आहे. त्यानंतर जायफळ पावडर, गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ हे आलंच. त्यानंतर दोन चमचे तूप आणि दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत. तर कोणताही पदार्थ बनवायचा असेल, जसे की आपण मसाले, भाज्या, कोणताही पदार्थ जर बनवायचा असेल तर भाजणी ही खूप जास्त महत्त्वाची असते. तेव्हा आपला पदार्थ अगदी रुचकर आणि आपल्याला पाहिजे असा होतो. तर आपण इथे तीळ सुरुवातीला भाजून घेणार आहोत. अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे. मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेतले की अगदी छान असे भाजले जातात. खूप जास्त भाजले गेले तर लाडू कडवट होतात आणि खूपच अगदी कच्चे राहिले तर लाडूला तेवढी छान अशी टेस्ट येत नाही. त्यामुळे भाजणी ही खूप जास्त महत्त्वाची, हे मी सुरुवातीलाच बोलले. तर आपण इथे अगदी सारखे असे मिक्स करत तीळ भाजून घेणार आहोत. तर भाजणी करण्यासाठी आणि पाक बनवण्यासाठी आपल्याला इथे जाडबुडाचं पातेलं किंवा कढाई लागणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच जाडबुडाची अशी कढाई घेतलेली आहे. छोटी आहे काय हरकत नाही, पण जाडबुडाची घ्यायची. तर आपले इथे तीळ थोडे थोडे चटचट वाजायला सुरुवात झालेली आहे. तर हे पहा, तीळ भाजल्यानंतर थोडेसे असे फुलले जातात. तर कच्चे तीळ अशा प्रकारे दिसतात, त्यामुळे पटकन असं ओळखायला येतं. तुम्ही जर नेहमी अशा प्रकारे स्वयंपाक बनवत असाल तर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर आपण हे तीळ काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे दुसरी बॅच देखील अगदी छान खरपूस अशी भाजून घेऊया. तुमची कढाई थोडीशी मोठी असेल आणि जाडबुडाची असेल तर एकसाथ तुम्ही भाजून घेतले तरीही चालतील. तर एकसा एकसारखे असे मिक्स करत आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे शेंगादाणे टाकून घेऊया. तर शेंगादाणे देखील अगदी लो फ्लेमवर छान कुडकुडीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगादाणे भाजून झाले की त्यामध्ये मी आपण दोन चमचे पाणी घेतलेलं ते ॲड केलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला गूळ, त्यानंतर तूप देखील मी या स्टेजला ॲड करून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर तूप आपण इथे अगदी छान अशी लाडूला शायनिंग आणि टेस्ट यावी यासाठी यूज केलेला आहे. तर आपण हे सारखं मिक्स करत अशा प्रकारे गूळ पाणी ॲड केल्यामुळे छान एकसारखा असा मेल्ट होतो. तर पाक करायचं म्हणजे खूप जास्त काही अवघड नसतं. आपण या अगोदरही यूट्यूबवर आपला लाडूचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. किंवा मग आपण तिळाची चिक्की देखील अपलोड केलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. खूप साऱ्या मी इथे अशा प्रकारे पाक बनवून रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे खूप जास्त असं अवघड वाटत नाही. आणि याच अनुभवातून मी सांगते की अजिबात पाक करणं अजिबात अवघड नाही. तर सारखं असं आपण हे मिक्स करून घेऊया. तर मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी एक ते दोन मिनटामध्ये गूळ छान असा एकसारखा मेल्ट होऊन जातो. तुम्ही जर गूळ कितपत असा किसून घेतलाय की अगदी थोडा जाडा भरडा असा ठेचून घेतलाय, त्यावर तुमचा गूळ मेल्ट होण्यासाठी वेळ लागतो. तर आपण कधीही पाकाचा जेव्हा पदार्थ बनवतो त्यावेळेस आपला हा पाक स्वच्छ करून घ्यायचा असतो. ती देखील टीप मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि या अगोदरही मी आपल्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे कोणताही गुळाचा पदार्थ केला की त्याचा पाक हा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर हे पहा, आपला इथे गूळ अगदी एकसारखा असा मेल्ट झालेला आहे आणि फेसाळलेलाही आहे. तर आपण हा आपला गूळ इथे स्वच्छ करून घेऊया. तर मी इथे खाली प्लेट ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पुरणाची चाळणी ठेवलेली आहे. अशा प्रकारे गूळ पूर्ण मेल्ट झाला की चाळणीमध्ये काढून घ्यायचा. चाळणीमध्ये चमचा वगैरे बिलकुल टाकायचा नाही. तर हे पहा, इथे मी प्लेटमध्ये गूळ जो आलेला आहे तो मी इथे कढाईमध्ये टाकून घेत आहे आणि चाळणीमधला गूळ अगदी थोडा थोडा असा खाली गळत आहे. तर अगदी थोडासा मी इथे लो फ्लेमवर, तर तुम्ही पाहू शकता चाळणीमध्ये अशा प्रकारे खडे वरती राहतात. तर आपण इथे गॅसची लो फ्लेम अशी चालू ठेवलेली आहे. तर हे पहा, चाळणीमध्ये अशा प्रकारे घाण वरती राहून जाते, त्यामुळे कोणताही गुळाचा पदार्थ बनवताना अशा प्रकारे तुम्ही गूळ फ्रेश करून घेऊ शकता. तर आपल्या इथे गुळाचं टेम्परेचर बिलकुलही कमी झालेलं नाही. आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे गुळाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि फ्लफी देखील झालेला आहे. तर आपण चेक करून घेऊया आपला इथे पाक तयार झाला की नाही. तर हे पहा, अशा प्रकारे याची छान अशी गोळी तयार होत आहे आणि खाली टाकल्यानंतर थोडीशी अशी टक वाजत आहे, म्हणजे आपला इथे अगदी परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. थोडीशी अशी लिचीपिची गोळी तयार झाली की मग आपला तो पाक परफेक्ट असा झाला नाही असं समजायचं आणि अगदी अर्धा मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आपला इथे पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आपण यामध्ये तीळ ॲड करून घेऊया. तर आपला इथे पाक अगदी तयार झाला की आपली सगळी कृती अगदी पटकन करायची आहे. तर मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले, त्याचे सालं काढून थोडेसे क्रश करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे जायफळ पावडर, वेलायची पावडर ॲड करून घ्यायची आणि अगदी पटापट असं आपलं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे अगदी पटकन असं हे मिश्रण थंड होतं, त्यामुळे अगदी पटापट ही प्रोसेस करायची आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे थोडीशी कढाई छोटी असल्यामुळे मला थोडंसं अवघड जात आहे, पण काही हरकत नाही, आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी एकसारखं पटकन मिक्स करून आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर तुमच्याकडे अगदीच कोणी सोबतीला असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता, पण इथे दोन वाट्या लाडू हे एका माणसाला इझी असे बांधले जातात. तर लाडू बांधताना मी नेहमी खाली गरम पाणी किंवा मग कढाई अशी आपण पोळ्या करतो त्या तव्यावर ठेवायची, म्हणजे अगदी आपलं सारण शेवटपर्यंत गरम राहतं.
तर आपण इथे या दोन ते तीन अशा टिप्स पाहिलेल्या आहेत. जसं की आपण जेवढे इथे तीळ घेतले तेवढं गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जेव्हा आपला पाक तयार होतो त्यावेळेस आपण ही सर्व कृती पटापट करायची आहे. त्यानंतर आपण इथे तूप वापरलेलं आहे. तर तूप अगदी छान अशी टेस्ट आणि शायनिंग यावा यासाठी वापरलेलं आहे. तर ह्या दोन ते तीन टिप्स तुम्ही इथे फॉलो केल्या तर तुमचेही लाडू अगदी छान असे वळले जाणार आहेत आणि पटकन होतात देखील, कुठेही फसत वगैरे नाही. तर मी इथे अशा प्रकारे एक चमचा घेतलेला आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण सारण घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे असे आपले लाडू तयार होतात. या अगोदर देखील मी तुम्हाला ही टिप्स सांगितलेली आहे. तर आपण इथे अगदी छान छोटे छोटे असे लाडू वळून घेऊया. तर सुरुवातीला मी अगदी गोल गरीत गरीत असे लाडू वळून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, आपला इथे अगदी परफेक्ट गोल गरगरीत असा लाडू तयार आहे. तुमचं जर सारण अगदीच कधी थोडंसं थंड झालं तर तुम्ही एका साईडला थोडासा असा गूळ मेल्ट करून घ्यायचा आणि त्यानंतर हे सारण देखील एका साईडला गरम करून घ्यायचं आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर देखील अगदी परफेक्ट असे लाडू वळले जातात. तर आपण इथे अशाच प्रकारे आणखी लाडू वळून घेऊया. तर हे पहा, आपले इथे अगदी सर्व लाडू गोल गरगरीत असे वळून तयार झालेले आहेत. तर अगदीच तुम्हाला इथे पाण्याचा हात लावण्याची गरज पडली, खूप जास्त चटके बसत असतील तर तो देखील तुम्ही लावून घेऊ शकता आणि लाडू वळून घेऊ शकता. तर तुम्ही जर पाण्याचा हात लावून लाडू वळून घेतले तर अगदीच एक रात्रभर थोडासा सुती कपडा लाडूवर झाकण टाकून रात्रभर उघडे ठेवायचे, म्हणजे सुती कपडा टाकून अगदी वास वगैरे काहीही लाडूला येत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपले इथे परफेक्ट असे लाडू वळून तयार झालेले आहेत, अगदी गोल गरगरीत असे. तर शेवटपर्यंत इथे सारण अगदी छान असं गरम राहिलेलं आहे. तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.